शिवराय, मी पांडुरंग कदम. मला तरी वाटलं होतं इतके दिवस झाले एडिंगच्या चष्म्यावाल्या अवलादीचं कुत्रं का भुकत नाहीये, त्या कुत्र्यानं आज भुकायला सुरुवात केली. तर त्या त्या कुत्र्याला सांगू इच्छितो, त्या सदावर्त्याला सांगू इच्छितो, तू आमचं काहीच करू शकत नाहीस. मराठे अंतरवाली सराटीतून येणाऱ्या 27 तारखेला 100% येणार. मुंबईत आल्यानंतर तू काय करायचं तर करू शकतोस. तुला जरांगे पाटील म्हणजे का लहान लेकरू वाटलंय का? या महाराष्ट्राचा ढाण्या वाघ म्हणजे मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील आहेत. त्यामुळे तू जे भाषा करायला ना, कसंच येऊ शकतो, कसंच येऊ शकतो, अरे 100% येणार मराठे, आणि ते सुद्धा पूर्ण ताकदीनं आणि पूर्ण भगवामय वातावरणामध्ये 100% या ठिकाणी मराठे मुंबईला येणार. तुला तू काय करायचं तर मराठ्याचं करू शकतोस, तू फक्त भुकू शकतोस. आणि मीडियावाले तुझ्यासारख्या कुत्र्यालाच या ठिकाणी मीडियावरती बोलवतात. तर तुला रात्री मी 100% तुकडे टाकणार आहेत, तुकडं टाकून तुझं ऑपरेशन 100% करणार आहे. पण तू कितीही भूक, आणि तू आम्हाला काय सांगतोस की 1988ची कोणती केस आहे, त्याची पेंडिंग आहे, त्याचा ती गोष्ट न्यायप्रविष्ट आहे. येड्या, तुला तू वकील आहेस, पण लोकांचं डायव्हर्जन करण्याचं काम करतो, लोकांना विचलित करण्याचं काम करतो. आम्हाला आमच्या मागण्या माहिती आहेत आणि आम्ही सुद्धा या देशाचे नागरिक आहोत. आणि विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे संविधान आहे त्या संविधानाला धरूनच या ठिकाणी आम्ही सगळ्या गोष्टी करतोय. आणि मुंबईबद्दल तुला आता सुचायलंय का की तू कोणता संदर्भ द्यायला, कोविडमधला संदर्भ द्यायला की कोविडमध्ये जे भाजीपालावाले माथाडी कामगार असतील, भाजीपाला विकणारे असतील किंवा अन्य कोणी कामगार असतील, आम्ही मराठे आहेत, मराठीमुळे कोणाला त्रास होणार नाही याची गॅरंटी याच्या अगोदर सुद्धा तू पाहिलेलं आहे. या महाराष्ट्रातील नाही, या अख्ख्या भारत देशातील जनतेनं पाहिलंय. आणि तू काय म्हणायला की हिंदू गणपती बाप्पांच्या सणाला आमच्यामुळे त्रास होईल, हिंदूच्या सणांना त्रास होईल. अरे येड्या, आम्ही हिंदूच आहेत, आम्ही काय पाकिस्तानमधून नाही यायला लागलो, आम्ही सुद्धा हिंदू आहोत, कट्टर हिंदू आहोत आम्ही. लक्षात येते का? आम्हाला तुझ्यापेक्षा गणपती बाप्पाची काळजी आम्हाला आहे. लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं का फक्त तुलाच अधिकार आहे का? तो अधिकार आम्हाला सुद्धा आहे. आम्ही हिंदू आहोत आणि आम्हाला सुद्धा लालबागच्या राजाचं दर्शन घेण्याचा 100% अधिकार आहे. तू यासारखी झुंगूर आवला तर आम्हाला कोणीच रोखू शकत नाहीस. तू कुत्रा आहेस, तू ह्या मालकाने तुला तुकडा टाकलाय म्हणून तू भुकायला लागलास. आधी बारकाल्या कुत्र्याला तुकडे टाकलेत आणि तू एक मोठं कुत्रं आहेस आणि त्या मोठ्या कुत्र्याला तुकडा टाकल्यामुळे या ठिकाणी तू भुकायला लागलास. पण तुझ्या भुकण्यात काहीच फरक पडत नाही. उलट मराठे पूर्ण ताकदीनं अंतरवाली सराटीतून मुंबईला येणार आहेत. फक्त ज्यावेळेस मराठे भगवं वादळ घेऊन मुंबईला येतील ना, त्यावेळेस कुत्र्या तू जरा ते एडिंगचा चष्मा घेऊन बाहेर ये, मग तवा कळन तू खरा आहेस का ओरिजिनल आहेस. जेव्हा मराठी मुंबईला आलेले असतात ना, तेव्हा तू कुलूप लावून कुठं पळून गेलेला असतोस. तू फक्त किती पोलीस फोर्स घ्यायची तर घे, आणि फक्त मुंबईमध्ये मराठी आल्यानंतर त्यावेळेस मात्र या ठिकाणी तू बाहेर ये, तेवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा, आणि आम्ही 100% येणार बरं का. ए झुंगूर, 100% मराठे येणार. तुला काय करायचं तू करू शकतोस. धन्यवाद.